तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news.
अवघ्या 8 दिवसाआधी स्थापन झालेला राजु पाटील मित्रमंडळ व्हॉट्सअप ग्रुपवर सामाजिक उपक्रम राबवण्याबाबत चर्चा झाली की Malkapur ते shegaon पायदळ वारी दरवर्षी निघत असते आणि यावेळेस पावसाळ्याचे दिवस आहे, पाऊस चालू आहे, त्यावेळी आपण वारीला जाऊ नाही शकलो तरी वारीचा एक भाग बनून shegaonला जाणाऱ्या वारकऱ्यांना त्यांच्या मोबाईलला संरक्षण म्हणून मोबाईल पाऊच वाटण्याची कल्पना कोणीतरी सुचवली आणि ग्रुपच्या सदस्यांनी अवघ्या 3 दिवसात ती अंमलात पण आणली व सदस्यांनी त्यात आपला आर्थिक सहभाग सुद्धा नोंदविला. नॅशनल हायवे नंबर 6 ITI college समोर सर्व ग्रुप सदस्य पालखीचे वाट पाहत उभे राहिले. श्रीच्या पायदळ वारी व भव्य पालखीचा सोहळा कुलमखेड गांधी चौक येथील श्री संत gajananmaharaj मंदिरापासून प्रस्थान करण्यात आले होते. यावेळी श्रीचा पालखी सोहळा व पायदळ वारी दिंडी Malkapur Nandura road national highway number 6 मार्गाने जय गजानन श्री गजाननच्या जयघोष करत वारकरी shegaonच्या दिशेने पुढे प्रस्थान करत होते. जेव्हा ITI कॉलेजजवळ पालखी आली त्यावेळी पाऊस सुरू झाला. अशावेळी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी वारकरी बांधवांना मोबाईल पाऊचचे वाटप केले. यावेळी सर्व श्री भक्तांना वारकरी बांधवांना आनंद झाला. त्यावेळी राजु पाटील, डॉक्टर प्राचीताई कोलते, अनिल गांधी, बंडू चवरे, स्वातीताई देशमुख, विजय पडसकर, किसनराव पाटील, घनश्याम पुरोहित, अनिल तांदुळकर, अरुण गवात्रे, विनय काळे, गोपाल जामोदे, बेलोकर सर, अजय काळे, रामेश्वर गोरले, पत्रकार भगत इत्यादी सदस्य उपस्थित होते. मित्र परिवारातील समस्त प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य लाभले. यापुढेही सामाजिक भान ठेवून अनेक कार्यक्रम सहभाग घेतला जाईल असे यावेळी बोलताना राजु पाटील यांनी सांगितले. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच aapalmalkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.